वानराणाधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये. कथा करू मते अनुसार, कथा करू मते अनुसार, आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये. प्रेम सहित गती धरू, प्रेम सहित गती धरो, पधारिये पवन कुमार विराजे, अंजनी कुमार, आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये. आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
बोलो अंजनी
तनय हनुमान की जय.
ओम नमो जी अद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. गौरीपुत्र गणरायांना सर्वप्रथम वंदन करून बजरंगबली मारुतीरायांच्या चरणावर नतमस्तक होऊन कथेला आलेल्या लहान थोर सर्व माता पित्यांना साष्टांग प्रणिपात करून आणि व्यासपीठावर विराजमान असलेले माझे हृदयस्थ गुणीजन संतवृंद सर्वांच्या चरणी मनोभावे लीन हो. बाईसाहेबांच्या या पवित्र प्रांगणामध्ये साधू संतांच्या चरणस्पर्शानं पावन झालेल्या आपल्या अंबरवाडी नगरीत आणि बाईसाहेबांच्या मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आणि कलशारोहण सोहळा, लोकार्पण सोहळा या सोहळ्याच्या निमित्तानं अंबरवाडी नगरीतील मस्के परिवारांच्या संकल्पनेतून आणि गावकऱ्यांच्या सहभागातून आयोजित केलेला हा धर्म सोहळा, त्यात तुम तुम्हा सर्व ग्रामस्थांकडून, भाविकांकडून माझ्या पदरात टाकल्या गेलेली ही मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र प्रभूची रम्य रामकथा आणि या रामकथेला उपस्थित तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं आज तिसऱ्या दिवशी मंगल मंगल प्रारंभ. प्रभू रामचंद्र
भगवान की जय.
सज्जन माता पित्यांनो, मुद्दाम म्हणून नाही, नजर चुकीनं राजा दशरथाकडून अपराध घडला. पाप नावाची अशी वस्तू आहे, ती नजर चुकीनं होईल किंवा मुद्दाम होईल, पाप म्हणजे पापच. ज्ञानोबाराया म्हणतात, गुळ नेनता तोंडी घातला देची गोडी, आगी म्हणून राखोडी चेपिला पोळी. जाणून बुजून गोळ तोंडात घातला तरी गोडच लागणार आणि नकळत जरी घातला तरी गोडाचा स्वभाव आहे गोड लागणार. जाणून बुजून लिंब लिंबाचा पाला तोंडात घातला तरी कडूच आणि मुद्दाम घातला तरी कडूच.
जाणून बुजून केलेलं कर्म जरी झालं तरी पाप कर्मच, आणि नजर चुकीने जरी झालं तरी ते पापच. निरपराध श्रावणाचा वध झाला आणि राजाला शाप झाला. प्रभुराम
भगवान की जय.
श्रावणाची आई, श्रावणाचे वडील आणि श्रावण एकाच वेळी तिघांचा प्राण गेला, एकाच वेळी. त्याचं कारण नाथ महाराज सांगतात,
ते त्याच कॅमेऱ्याला राहिला आज मी कॅमेरा चेंज केला.
पूर्वजन्म
इकून एक कॅमेरा हलू देऊ नको, मध्ये एकदा क्लिप बसूस तर चालेल.
जलचर पक्षी यांचे युग्म त्यासी एका मिनासी मित्रत्व परम, तया समकाळे मरण धर्म झाला तो जन्म मागील.
असा जर पक्का जागे दोन्ही कोण धर, असा जागी धर, असा असा महाराजावर निशाणी. हा बस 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 बस. हा आत्ता बसू
काय झालं होतं मागच्या जन्मात, श्रावणाच्या मागच्या जन्माची गोष्ट आहे. जलचर पक्षी यांचे युग्म म्हणजे पाण्याच्या जवळ राहणार एक पक्ष्यांचं जोडपं होतं, पक्षिणी आणि पक्षी.
सोड सोड आता सोड.
तया पक्षिया मिनासी प्रेम. सरोवराजवळ राहत होते. त्या सरोवरात एक मासा होता आणि त्या माशाचं आणि या पक्ष्यांचं प्रेम होतं. ऐकताना गोष्ट असंभाव्य वाटण्याची शक्यता आहे ऐकणाराला की बा माशाचं प्रेम पक्ष्यांच्या ठिकाणी कसं असू शकेल, आणि पशु पक्ष्यांना प्रेम असतं तरी का? असतं, खूप असत. सज्जनो, आपण शेतकरी हो. आपण पाळलेली गाय जेव्हा तिच्या बछड्याला जन्म देते, वासराला, तर तो मासाचा ओला गोळा तिच्या उदराबाहेर येतो जेव्हा, तेव्हा त्याला कोरडं करण्याची गरज असते. ते कोरडं करण्याकरता गाय कशाचा वापर करते सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, स्वतःच्या जिभेनं. खरं सांगा, ही गाय मांसाहारी की शुद्ध शाकाहारी? शुद्ध शाकाहारी असलेली गाय अंतःकरणाच्या प्रेमामुळं त्या मांसाच्या गोळ्याला जिभेनं चाटती, त्याचा अर्थ ते प्रेम आहे. कोण म्हणतं पशुला प्रेम नाही? पक्ष्यांनाही प्रेम आहे, पशुलाही प्रेम आहे.
माझ्या मायबापांनो, रात्री बारा एक वाजता बाहेरून घरात घरी आलेला मालक त्याच्यासाठी दारातला कुत्रा शेपटी आणून त्याचं स्वागत करतो. कुत्र स्वागत करत प्रेमे, पुत्र स्वागत करत नाहीत. पुत्र पुत्र म्हणतात समजतं का, एक वाजलाय रात्रीचा, आले बोंबलं. पुत्रापेक्षा कुत्र प्रेम करत. पशु पक्ष्यांनाही प्रेम आहे. म्हणून तया पक्षिया मिनासी प्रेम, त्या पक्ष्यांना एका माशाचं प्रेम होत. प्रभू रामचंद्र भगवान की
जय.
दुसरे रामायण सांगणारे महाराज आल्यावर पहिले काय करावं,
खाली यावं. क्या बात है, या
काय अंबरवाडी गाव आहे तुमचं, दोन दोन महाराज बलित असते का?
या बाबा.
तया पक्षिया मिनासी प्रेम आणि तया समकाळे मरण धर्म झाला तो जन्म मागील. का मरण एकदा झालं त्या तिघांना? पशु ते दोन पक्षी आणि मासा. ऐका त्यांची कथा अशी झाली, त्या पक्षी पक्षिणीला आणि पक्षाला कळलं की आता दुष्काळ पडणार आहे, आवर्षण होणार आहे, सरोवर आटणार आहे आणि आमचा मित्र सरोवरातला मरणार आहे. म्हणून ते माशाच्या जवळ गेले पक्षिणी आणि पक्षी, आणि त्याला सांगितलं, मित्रा आता वाईट काळ आलेला आहे, दुष्काळ आहे आणि दुष्काळात सरोवर आटणार आहे आणि सरोवर जर आटलं तर तू मरणार आहेस. तो मासा म्हणतो, मग मी काय करू? त्या पक्षाने युक्ती सांगितली. त्याची मोठीच्या मोठी चोंच होती पक्षाची, मोठाच पक्षी होता. त्यानं सांगितलं, मी चोंच भरून पाणी घेतो, तू माझ्या मुखात मुख घाल आणि मी तुला समुद्रात नेऊन सोडतो, म्हणजे समुद्र आटण्याची गरजच नाही, तू जिवंत राहशील. आणि त्यानं ते केलंच. पक्षानं आपल्या चोंचीचा आळा केला, चोंच भरून पाणी घेतलं. त्या माशानं आपलं मुख पक्षाच्या मुखात घातलं. विचार करा, रामायणातला मासा पक्षाच्या मुखात आपलं मुख घालतो. आंबरवाडीतलेच माणसं सांगतात, महाराज आमच्या गावातला तो माणूस आहे ना, त्याच्या हातात हात जाऊ देऊ नका, <laughs> हातात हात गेला की गेला. आपल्या हातात हात घालण्यासारखे आपण हात ठेवले नाही. त्या माशानं त्या पक्षाच्या मुखात आपलं मुख घातलं. पक्षी उडाला आणि पक्षी समुद्राकडे निघाला. पक्षीनी मागून येत होती, पण तो समय, ती वेळ, तो दिवस त्या माशाकरता चांगला नव्हता. चैत्राचा महिना, कडक उन्हाळा, आणि कडक उन्हाळ्यात रस्त्याने जाताना एका वेळूच्या वनाला आग लागली होती. जळालेलं वेळूचं जळत कांड उसळलं, बरोबर अर्धा मासा कापला आणि माशाचा प्राण गेला. ज्याला जगवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले, प्रयत्नाची परमसीमा झाली आणि आपल्याकडून जगवता आला नाही. म्हणून माशाला वाईट वाटलं, त्याच जळत्या आगीत उडी मारली, मासाही मेला. पक्षीनी नाही आणि पक्ष्यानंही, दोघांनी उड्या मारल्या आणि आपलं शरीर भस्म केलं. सज्जनो, खरं तर असं अपघाती मरण हे पिशाच योनीला कारणीभूत होता असं शास्त्र सांगतं, पण त्यांचा हेतू चांगला होता. पुण्य परोपकार,
पाप ते परपीडा, पुण्य ते पर उपकारी, पाप ते परपीडा, पुण्य पर उपकारी, पाप ते परपीडा,
पुण्य परोपकार,
पाप ते परपीडा. तुझा नाही तोडा,
यासी काही
तुझा नाही, तुझा नाही तोडा, यासी काही, पुण्य ते परोपकारी, पाप ते परपीडा, पुण्य परोपकारी, पाप ते परपीडा.
परोपकार हेच पुण्य आहे. आणि ते परोपकाराचं पुण्य पदरात पडलं. अधोगती मरण जरी आलं पक्षाला आणि पक्षिणीला, तरी परोपकाराच्या पुण्याईनं पक्षी पुढच्या जन्मात ब्राह्मण योनीत जन्माला आला. पक्षिणी त्याची पत्नी झाली आणि त्यांच्या पोटी हा मेलेला मासा श्रावण म्हणून आला. प्रभू रामचंद्र भगवान
की जय.
तया समकाळे मरण धर्म झाला तो जन्म मागील. मागच्या जन्मात एकाच वेळी तिघांचा प्राण गेला. मासा श्रावण झाला, पक्षी वडील झाला आणि पक्षीनी आई झाली. ते कर्ज फेडण्याकरता जन्मजात श्रावण आई वडिलांची सेवा करीत होता. आणि या जन्मात राजा दशरथाकडून श्रावण मारल्या गेला. आईनं आणि बापानं प्राण सोडून दिला. एकाच मृत्यूशय्येवर तिघांची अंत्येष्टी केली आणि राजा जड पावलानं कंठ दाटून आला. मला पाप लागलं, मला शाप झाला म्हणून राजा जेव्हा अयोध्येत आले, आल्याबरोबर वशिष्ठ गुरुजींचं दर्शन घेतलं पाहिजे. प्रभू रामचंद्र भगवान की
की जय.
आणि कान धरून माफी मागितली, गुरुजी मी अवगुणी अन्यायी किती म्हणून सांगू काही,
अवगुणी अन्यायी किती म्हणून सांगू काही,
मी अवगुणी अन्यायी किती म्हणून सांगू काही.
मी अवगुणी अन्यायी किती म्हणून सांगू काही, आपल्या करुणेची साई करीव आई मजवरी,
आपल्या करुणेची साई करी आई मजवरी,
आपल्या करुणेची साई करीव आई मजवरी,
आपल्या करुणेची साई करी आई मजवरी.
पुरे पुरे हा संसार कर्म बळवंत दुस्तर, पुरे पुरे हा संसार कर्म बळवंत दुस्तर,
पुरे पुरे हा संसार कर्म बळवंत दुसर.
पुरे पुरे हा संसार कर्म बळवंत दुस्तर.
गुरुजी मला माफ करा, मी अन्याय, तीन ब्रह्म हत्येचं पातक माझ्या मस्तकाला लागलंय.
निरपराध श्रावण मारला गेला, श्रावणाच्या आई वडिलांनी प्राण दिला आणि मला शाप दिला, तुला चार पुत्र होतील, पुत्र पुत्र करून मरण समय तळमळून मरशील, पण पुत्र उभा राहणार नाही. माझं कसं होईल? शांतीचे सागर असलेले वशिष्ठ गुरुजी राजा दशरथाचं सांत्वन करतात, समाधान करतात. राजा गतासून गतासूंश्च नानुशोचंती पंडिता. अरे झालेल्या गेलेल्या गोष्टीचा विचार करीत शहाणे लोक बसत नसतात, पुढे काय करायचं याचा विचार कर. पण गुरुजी मला शाप झाला. वशिष्ठ म्हणाले नाही, शाप नाही, कारण नियम असा आहे या विश्वातल्या तीन घटकातून घटकांकडून शाप नसतोच. जरी त्यांना राग आला तरी ज्याचा राग आला त्याचा फायदाच होत असतो. असे तीनच घटक आहेत या जगाच्या पसाऱ्यात. त्यात पहिला घटक म्हणजे परमात्मा, दुसरा घटक म्हणजे संत, आणि तिसरा घटक म्हणजे जिनं जन्म दिला ती आई. असे कृपावंत आहेत महाराज हे तीन लोक. परमात्माला राग जरी आला तरी ज्याचा राग आला त्याचं भलं झालंय.
कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. नाम चांगले चांगले, नाम चांगले चांगले, माझे कंठी राहो भले, माझे कंठी राहो भले. कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, कपी कुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा, उद्धरिले मुक्त केले राक्षसा, उद्धरिले मुक्त केले राक्षसा.
सांगा बरं, तुमच्या सगळ्यांना माहित आहे, दुष्ट मूर्ख राक्षसांचा देवाला राग आला, काय केलं त्यांचं? मुक्त केले. ज्या मुक्तीसाठी जप तप योग याग भक्ती कर्म उपासना ज्ञान अनेक अनेक साधनं करून मुक्ती मिळवावी लागते. राक्षसांनी ती मुक्ती मिळवली म्हणजे देवाला राग आला तरी राक्षसांचं वाईट झालं का चांगलं झालं? चांगलंच झालं. देवाला राग जरी आला, देव संतापला तरी जीवाचं भलं करतो. संत रागावले, रागावू द्या ना, तरी आपलं कल्याण करतात. ज्याच्यावर रागावले त्याचं कल्याण झालं. एक गोष्ट चांगली आहे, सगळे लोक गाथा वाचित नाही.
सगळ्यांनी जर गाथा वाचवला असता तर हायब्रिड खाऊन सुपीक डोके बनलेले जे लोक आहेत ना, त्यांनी आरोप घेतला असता तुकाराम महाराजावर, नाथांवर, संतांवर, की संतांनी अशा शिव्या देत असतात का? काय बोललेत महाराज रागा रागानं गाथ्यात. एखादं एखादं प्रमाण सांगू का तुम्हाला? ज्याच्या मुखात कधीच नाम येत नाही त्याच्याबद्दल तुकोबाराय काय म्हणाले माहिती आहे तुम्हाला?
नमने घे जाती वाचा, तो लेक तो बापाचा, तो लेक तो बापाचा, तो लेक तो बापाचा. नमने घे जाती वाचा, तो लेक तो बापाचा, तो लेक तो बापाचा, तो लेक तो बापाचा.
बापरे, काय घेणं देणं होतं का तुकाराम महाराज? ज्याच्या मुखात नाम येत नाही तुकोबाराय म्हणतात नक्की त्याच्या मायन घोटाळा केलेला आहे. नाम नेघे ज्याची वाचा तो बा तो लेक दो बापाचा. किती कडक बोलले. इतकंच नाही, किती सांगू तरी नायकती बटकीचे आणि पुढे शिंदळीचे रडती. ही काय प्रेमाची भाषा आहे काही? किती रागाची भाषा आहे. पण का देतो कठीण उत्तरे
पुढे व्हावयासी बरे, पुढे व्हावयासी बरे, पुढे व्हावयासी बरे. देतो कठीण उत्तरे, पुढे व्हावयासी बरे, पुढे व्हावया.